कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क. नमस्कार, कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये. आत्ताच या ठिकाणी यात्रा कमिटीची अ, कर्जत रथयात्रेच्या स निमित्ताने जी बैठक झाली, ती बैठकीच्या निमित्ताने आपण अ, कर्जतचे जे अ, गोदड महाराज मंदिर आहे या ठिकाणी ही यात्रा झाली, त्या स- यात्रेची नियोजन बैठक झाली. तर या बैठकीमध्ये उपस्थित असणारे या ठिकाणचे अ, पुजारी काकडे महाराज, आपण त्यांना विचारू की ही जी मीटिंग होती याच्यामध्ये जे मुद्दे मांडले गेले त्यातले कोणकोणते मुद्दे मांडण्यात आले?
रामकृष्ण हरी. आज शनिवार दिनांक एकवीस रोजी सद्गुरू संत सद्गुरू गोदडनाथ महाराजांच्या रथ उत्सवानिमित्त मीटिंग पंच कमिटीने आयोजित केली होती. त्यानुसार काही मुद्दे उपस्थित करण्यात आले की यात्रा योग्यरीतीने सुव्यवस्थितपणे पार पाडण्यात यावी याकरिता नियोजन करण्यात आले. त्याच्यात तसंच दर्शन, लोकांना दर्शन व्यवस्थित मिळावं किंवा गर्दी होऊ नये, हगाम्याचं म प्रयोजन करण्यात आलं. आणि संत सद्गुरू गोदडनाथ महाराजांच्या पावनभूमीतील रथाला शोभे शोभा कशी येईल यानिमित्त त्यांनी उहापोह केला आणि योग्यरित्या मीटिंग व्यवस्थित पार पाडण्यात आली.
बरं बरोबर. त्याचबरोबर अ, वर्गणीचा नारळ पण या निमित्ताने फोडण्यात आला, तर त्या संदर्भात त्या संदर्भात अ, आपलं काय म्हणणं आहे?
दरवर्षीप्रमाणे त्या प्रथेप्रमाणे वर्गणीचा नारळ इथं फोडला जातो आणि तिथून वर्गणीला सुरुवात होते आणि त्याचं नियोजन व्यवस्थितपणे केलं जातं त्यांच्याकडून. पंच कमिटी त्या बाबतीत अगदी छान प्र नियोजन करते.
अ, रथयात्रा आली की रथाचं सुशोभीकरण येतं किंवा रथनिर्मिती येते, तर त्याचबरोबर आपल्याबरोबर मानकरी आहेत, तर त्यांचं या रथाच्या अ, निमित्त त्यांना काय बोलायचं आपण ते विचारू.
रथाचं नियोजन यंदा एक महिना अगोदरच चालू झालेलं आहे. त्याबद्दल मी सर्व पंच कमिटीचं, यात्रा कमिटीचं अभिनंदन करतो. आणि यावेळेस रथमार्गावर पण लवकरच व्यवस्था करण्यात आलेली आहे. रथमार्गावर काँक्रिटीकरण आणि रथमार्गावरील लाईटीचे खांब वगैरे हे उंच करण्यात आलेले आहेत. हे अगदी व्यवस्थितरित्या नियोजन चालू आहे.
यात्रेचं नियोजन सुरू आहे, रथमार्ग अ, त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर जे दररोज आपल्या इथं म्हणजे दर महिन्याला आपल्या इथं आषाढी अ, एकादशीला जसे आपण दिंडी काढतो तशी कर्जतमध्ये दर दर महिन्याला आपण दिंडी एक गा ग्राम प्रदक्षिणा होते, तर ते ग्राम नगर प्रदक्षिणा होते पंधरवाडी एकादशीला. तर त्यानिमित्त आपल्याला काही सांगायचं आहे का?
त्याबद्दल आम्ही नगर प्रदक्षिणाच्या बाबतीत जी आम्हाला जी अडचण होती ती की ह्याची माईकची सुविधा असल्यानं जे आम्हाला जनरेटरचे आम्ही एक प्रस्ताव म्हणजे केलेला आहे की वर्गणीच्या संदर्भात की जनरेटरच्यासाठी तर सर्वांचा सहभाग त्या जनरेटरसाठी असावा आणि ती लवकरात लवकर म्हणजे रथयात्रेच्या दिवशी इथं आणण्यात यावं अशी उपाययोजना आम्ही करत आहोत.
त्याच्यात सर्वांचा सहभाग असावा.
म्हणजे यात्रेबरोबरच दर पंधरवाड्याला जी प्रदक्षिणा होते गावासाठी त्यावेळेस आपल्याला हां पैठणवारी प्रत्येक ठिकाणी त्या हे जनरेटर आपल्याला पूर्ण ग्राम प्रदक्षिणेसाठी लागतं.
पैठणवारीसाठी पण.
असे वेगवेगळे मुद्दे या बैठकीमध्ये झाले. त्याचमध्ये कर्जतमध्ये रथयात्रेच्या निमित्त कर्जतचे जे सगळे लोक असतात त्यांच्यामध्ये एक वेगळा उत्साह असतो, आनंद असतो. आणि या या सगळ्या शेजामध्ये की नागरिकांना जे आव्हान केलं जातं याच्यामध्ये की रथाच्या जवळ आपल्यासमोर हे मानकरी असतात की ते रथ आणि पुजारी ह्या दोन रथ यात्रेबरोबरच असतात. तर त्यांचं म्हणणं की नागरिकांनी त्याच्यामध्ये काय कसा सहभाग असावा?
नागरिकांनी प्रथमतः श मुख्यत्वे स्त्रियांनी आपले दागदागिने वगैरे, लहान मुलं आणि दागदागिने गर्दीमध्ये व्यवस्थितरित्या सांभाळले पाहिजे आणि थोडीशी गर्दी असल्याकारणानं वृद्धांनासुद्धा त्रास होतो, त्यामुळं वृद्धांनी सुद्धा थोडंसं लांबून दर्शन घेतलं पाहिजे.
म्हणजे ज्याने त्याने आपापल्या पद्धतीने काळजी घेणे गरजेचं आहे. यात्रेमध्ये गर्दी भरपूर असते, प्रत्येकाला दर्शन करायचं असतं, तर दुसऱ्याला मदत होईल अशा पद्धतीने आपण नियोजन सर्वांनी मिळून केलं पाहिजे. कर्जत या रथयात्रेच्या निमित्तानं मी आवाहन करतो की कर्जतमधल्या सर्व नागरिकांना, सर्व मानकरी सर्वांनाच आवाहन करतो की यात्रा चांगली आणि सुंदर पार पाडावी याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावा. एवढं बोलून मी थांबतो. रामकृष्ण हरी.